नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राष्ट्रवादीचा प्लॅन बी तयार, प्रकाश आंबेडकर आणि ajit pawar एकत्र येण्याचे संकेत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाविकास आघाडी कडून मोठा फटका बसला आहे. 48 पैकी 31 मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार तर महायुतीला अवघ्या 17 जागा मिळाल्या आहेत. महायुतीत भाजपाला 9, शिंदे गट 7 आणि ajit pawar गटाला आणखी एक जागा मिळाली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीत अजित पवारांवर सातत्याने टीका केली जात आहे. दरम्यान अजित पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. ajit pawar महायुतीत राहू नये असा काही जणांचा प्रयत्न असल्याचंही आमदार मिटकरी यांनी सांगितलं. काही आमदारांचे म्हणणे महायुतीत लढणे आहे, तर काही जण स्वबळावर लढू म्हणत असल्याचंही मिटकरी म्हणाले. तर पुढील राजकीय गणित काय असतील याबाबत त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. जर 50-55 जागावर राष्ट्रवादी बोळवण होणार असेल तर स्वतंत्र लढण्याची भूमिका पक्ष घेऊ शकतो. हा निर्णय वरिष्ठ पातळीवर आहे. ajit pawar एकटेच आहेत आणि एकटेच लढतील असं मित्रपक्षांनी समजू नये. राजकारणात काहीही होऊ शकतो असंही मिटकरी यांनी सांगितलं. प्रकाश आंबेडकर ajit pawar ही जोडी पुढे आली तर यापेक्षा गोड क्षण आमच्यासाठी नसेल. महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकरांना त्रास दिला म्हणून त्यांना निघून जावं लागलं. प्रकाश आंबेडकर आणि ajit pawar खांद्याला खांदा लावून एकत्र लढले तर महाराष्ट्रात चित्र वेगळं दिसेल असंही अमोल मिटकरी यांनी सांगितलं. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.